Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वॉटर एटीएमच्या वेस्टेज पाण्यामुळे घाणीचे साम्राज्य, ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार उघड. वळसंग, तालुका जत येथील बस स्टँडजवळील वॉटर एटीएमच्या वेस्टेज पाण्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. हे पाणी थेट रस्त्याच्या कडेने उघड्यावर सोडण्यात येत असल्याने दुर्गंधी, चिखल व ढासांचे प्रमाण वाढले असून त्यामुळे आरोग्य धोक्यात आल्याची तक्रार नागरिकातून व्यक्त होत आहे. या परिस्थितीमुळे गावातील नागरिकातून तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणावर टीका सुरू आहे. वॉटर एटीएम सारख्या उपयुक्त योजनेचा लाभ मिळावा अशी अपेक्षा असताना त्यातून निर्माण होणाऱ्या वेस्टेज पाण्याची योग्य विल्हेवाट न लावल्यानं अडचणी वाढत आहेत. परिणामी आजारांचे प्रमाण वाढण्याची भीती निर्माण झाली असून लहान मुले व ज्येष्ठ नागरिक यांना याचा सर्वाधिक त्रास सहन करावा लागत आहे. डासांचे प्रमाण झपाट्याने वाढले असून मलेरिया, डेंग्यूसारख्या आजारांचा धोका वाढत आहे. सार्वजनिक ठिकाणी पाणी साचल्यामुळे अपघातांचाही धोका निर्माण झाला आहे. ग्रामपंचायतीकडे नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. यावर तात्काळ उपाययोजना करून वॉटर एटीएमचे वेस्टेज पाणी इतरत्र वळवावे किंवा त्यासाठी जलवाहिकेची स्वतंत्र व्यवस्था करावी अशी जोरदार मागणी नागरिकातून होत आहे. ग्रामपंचायतीने याकडे गांभीर्याने लक्ष देत त्वरित पावले उचलावी, अन्यथा पुढील काळात सार्वजनिक आरोग्य धोक्यात येईल आणि त्याची जबाबदारी स्थानिक प्रशासनावर राहील, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.